सत्ता मान पटकवला डोंगरा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य कडेपूरकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सात वर गाडी ज्योतिलिंग प्रसन्न प्रितुळा सुजान जगदाळे शिरवडे गना एकशे एकोणचाळीस खंडाळा या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिलिंग प्रसन्न पृथ्वीरा सुशांत जगदाळे शिरवडे गना एकशे एकोणचाळीस खंडाळा यांच्या नावावर नसे वाजवला पप्पू गाडगे विशाल गाडगे सातार रोडकरांचा हरण्या आणि त्याच्या लोणीला पळाला श्रीशैला शैला बोल चव्हाण लोणी लोणीकरांचं लाडाचं ला पाखरू रतन पळाला त्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी आई डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं कडेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक धोरली गाडी श्री खंडोबा प्रसन्न स्वर्गीय असं वनिता शंकर धरोडे आंबेगाव या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री खंडोबा प्रसन्न स्वर्गीय असं वनिता शंकर धरोडे आंबेगाव माई प्रवीण कदम करंग कळंबीकरांचा आट्टा आणि त्याच्या विकास सेठ पाटोळे प्रकाश सेठ पाटोळे शिरसवडी आणि पैलवान ग्रुप पिंगळीकरांचा स्पायडर त्या आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी कर डोंगराय देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केले करेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाच गाडी श्री संत भावा प्रसन्न हर्षदा संतोष माने पारेकरवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी बळाली श्रीसंत संत वाळवा हर्षदा संतोष माने पारेकरवाडी यांच्या नावावरती नसी बाजमावला सुंदर गाडी पळाली कुमार विराज विकास सेठ गायकवाड ओले पडवेल मोरिया प्रसन्न श्रेया सरिकेट कांचन ओरळी कांचन आणि ओंकार साळुके कोराळीकरांच्या फौजी ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले आई डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं कडेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक दोन उनली गाडी आई तुळजाभावनी प्रसन्न सागर शेठ मोरे अक्षय शेठ मोरे दिगंजी राजेंद्र गवडे भोपर्डी भरत चव्हाण खुमटे आणि जानबाई प्रसंग अकालासवाशी ज्ञानदेव गणपत गणवत उपवणे या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सेमीफायनल पाच मध्ये दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल देण्यात आला आणि दोघांनी या ठिकाणी संगणमत केला आणि दोघांचा एक एक बैल पळाला सुंदर अशी गाडी पळाली आई तुझा प्रसन्न सागरसेट मोरे अक्षय सेठ मोरे दिगांजी आणि राजेंद्र गाडवे भरत चव्हाण कुमटे सुंदर गाडी पळाली आई तुधावर प्रसन्न सागर शेठ मोरे अक्षय मोरे दिगांजीकरांचा राणा आणि राजेंद्र गाडवे भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू आणि सामन्यातली दुसरी गाडी जानवाई प्रसन्न कला सी ज्ञानदेव गणपत गणवाथ उपवणेकरांचा रुद्रा आणि त्याच्या श्री का तुकाराम जिम्मल गंगोतीकरांचा भिव्या आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले डोंगरा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक साव गाडी बावलिंग प्रसन्न बागायतर एक्सप्रेस शंकर प्रेमी घुरसाळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली बावलिंग प्रसन्न बागायतार एक्सप्रेस शंकर प्रेमी घुरसाळे यांच्या डावरती नशी वाजवलं सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला फौजी ग्रुप बुलडाणा अनिल कदम यापूरकरांचा बुलडाणा एक्सप्रेस आणि त्याच्या लोणी चित्तर फॅश क्लब कुमार कोडोली आणि अविनाश साहेब गायफाड वाठार वाठार आणि कोडोलीकरांचा चित्तर आणि या गाडीचं अख्खं नियोजन केलं होतं आपसिंगच्या दाजीनं ते आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आई डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य कडेपूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान भटकवला क्रमांक तीन नवली गाडी ज्योतिलिंग प्रसन्न किरण भोसले खरसुंडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिबा प्रसन्न किरण भोसले खरसुंडी कुमारी जीविका सेठ भोसले खरसुंडीकरांचा कर लाल्या उर्फ पक्षा आणि त्याच्या बळाला पी ओ अशी तोंडरे पडवेल अमित पाटील सुपनीकरांची टिटवी त्याच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य मैदान पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डोंगरा केसरी किताबाचा मानकरी ठरला तास क्रमांक चारली गाडी निसनाई माता प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव शाहीर पॅन्स क्लब फरतडवाडी या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी बळा निसनाई माता प्रसन्न सोनेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव शाहीर फॅन्स क्लब पर्तरवाडी अरिकेत फौजी सागर फौजी शंकर ग्रुप भीषमातरवाडीकरांचा शाहीर आणि त्याच्या मध्ये साहेब सोनगाव आणि ग्रुप गोरेगाव फयआर फायर आजच्या या मैदानातील कडेपूरकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले विजय सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं प्रेक्षक वर्ग व्यवसाय बंधू आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे बैलगाडी मालक बक्षीस गेला स्टेज जवळ या आणि